तिसरा डोळा.
हरिपूर येथील परमपूज्य परब्रह्म सद्गुरू श्री महादबा पाटील धुळगावकर महाराज मंदिरात महाराजांच्या 42व्या पुण्यतिथी महोत्सवात सुरुवात झाली आहे. ज्येष्ठ शुक्ल 13 गुरुवार दिनांक 20 जून 2024 ते ज्येष्ठ शुक्ल शुद्ध 15 पौर्णिमा शनिवार दिनांक 22 जून 2024 पर्यंत हरिपूर येथील मंदिरात श्रींचा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जाणार आहे. आज 20 जून रोजी सकाळी 9 ते 12:30 या वेळेत शिवलीला अमृत पारायण सोहळ्याने महोत्सवाचा शुभारंभ करण्यात आला. दुपारी 12:30 ते 1:30 श्रीमती कमलाबाई माळी यांचे प्रवचन पार पडले. उद्या 21 जून रोजी सकाळी 9 ते 2:30 या वेळेत शिवलीला अमृत पारायण अध्याय 12:30 ते 1:30 ह.ब.प. रामलिंग घेवारी सर व ह.ब.प. मोहन पाटील महाराज चिंचणी यांचे प्रवचन. सायंकाळी 7:30 ते 9 सौ मंगलाबाई जाधव यांचे सांगली यांचे कीर्तन. रात्री 9 ते 11 ह.ब.प. गजानन पाटील भजनी मंडळ सांगली यांचे भजन. तर दिनांक 22 जून रोजी पहाटे 5 ते 6 श्रींच्या मुख्य मूर्तीस रुद्र दुग्धाभिषेक, सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी पुण्यकाल पुण्यसृष्टी, 10 ते 11 अभिषेक, 11:30 ते 12:30 परमपूज्य कोटणीस महाराज यांचे प्रवचन, 12:30 ते 1 परमभक्त मनोगते, प्रचिती अनुभूती श्री पालखी प्रदर्शना व महाआरती, दुपारी 1 ते 2:30 महाप्रसादाचे वाटप असे भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी समस्त भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराचे संस्थापक उपाध्यक्ष दत्तात्रय गोस्की मामा यांनी केले आहे.
सद्गुरू अवतार घेऊन तुमच्या आमच्यासारख्या अज्ञानी जड जीवाचा उद्धार करण्यासाठीच ते जन्म घेतात, आपलं कार्य करतात आणि आपण नाहीसे होतात. संतांचा अवतार कशासाठी असतो? तर जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती देह नष्टविती परोपकारे. देह, आपला देह परोपकार करण्यासाठीच ते खर्च करत असतात.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ.